संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रामध्ये आपत्ती प्रसंगी बचाव प्रात्यक्षिक. संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रामध्ये आपत्ती प्रसंगी बचाव प्रात्यक्षिक करण्यात आले. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफचे प्रमुख महेंद्रसिंग पुनिया यांच्या उपस्थितीत कृष्णा नदीपात्रामध्ये हे प्रात्यक्षिक संपन्न झाले. यामध्ये प्रत्यक्ष आपत्ती काळात नदीपात्रामध्ये किंवा पाण्याच्या प्रवाहामध्ये नागरिकांनी स्वतःचा बचाव कसा करायचा, यासाठी कोणकोणती घरगुती साधने वापरायची याची माहिती देण्यात आली. तसेच प्रत्यक्ष नदीपात्रात जवानांनी उतरून आपण आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपला बचाव कसा करू शकतो हे सर्वांना प्रात्यक्षिक अशा माध्यमातून दाखवून दिलं. 16 जूनपासून एनडीआरएफची टीम ही सांगलीमध्ये दाखल झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि एनडीआरएफ अशा संयुक्तरित्या विविध विभागांच्या अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आले आणि आज प्रत्यक्ष नदीपात्रामध्ये या सर्व अधिकारी कर्मचारी यांना एनडीआरएफकडून आपत्ती काळातील बचाव प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. एनडीआरएफची टीम ही 30 ऑगस्टपर्यंत SANGLI जिल्ह्यामध्ये असणार आहे. तसेच उद्यापासून जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांना भेटी देणार आहे. यदा कदाचित पूर परिस्थिती उद्भवली तर त्याचा सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन आणि एनडीआरएफ यंत्रणा ही सर्व यंत्रणे सहित सज्ज असल्याची माहिती महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफ पथक प्रमुख यांनी माध्यमांना दिली आहे. या प्रात्यक्षिकावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह महापालिका, पोलीस, वीज मंडळ यांचे अधिकारी आणि प्रशिक्षित कर्मचारी उपस्थित होते.
एनडीआरएफच्या माध्यमातून 18 जूनपासून आपण 4 दिवसाची ट्रेनिंग आयोजित केली होती. त्याच्यामध्ये आता काही अंशतः बदल करून आता ते 3 दिवसाची ट्रेनिंग आता करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 2 दिवसाची कार्यशाळा होती. त्यामध्ये जे सर्व डिपार्टमेंटचे लोक होते, त्यामध्ये महसूल विभाग, जिल्हा परिषद, पोलीस विभाग आणि महानगरपालिका, चारही डिपार्टमेंटचे लोकांनी सहभाग घेतला आणि जवळजवळ 100 लोकांना आपण फर्स्ट रेस्पॉन्डर्स म्हणून एनडीआरएफच्या वतीने एकदम टेक्निकल पद्धतीची ट्रेनिंग आपण त्यांना दिलो आहे. आपल्या लोकांना पूर्वी जर पूर अवस्थेत परिस्थिती झाल्यानंतर कसं रिस्पॉन्ड करायचे त्याबद्दल माहिती होती, तरी आता त्यांना टेक्निकल नॉलेज अजून थोडी देण्यात आलेली आहे. आणि त्याच धर्तीवर आज जे प्रात्यक्षिक इकडे त्यांना प्रशिक्षण आता पण सुरू आहे, त्यामध्ये त्यांना बरेच प्रकारचे टेक्निक्स एनडीआरएफच्या वतीने शिकवण्यात येत आहे. त्यामध्ये त्यांनी जर ते टेक्निक शिकली तरी आता त्यांच्याकडनं अपेक्षित असं आहे की खाली गेल्यानंतर अजून जे लोक त्याच्याशी जुडतील हे सगळे लोक मास्टर ट्रेनर्स म्हणून इतर लोकांना ट्रेनिंग देतील आणि जास्तीत जास्त पद्धतीने आपत्ती मित्र असो किंवा इतर आपले शासकीय कर्मचारी असो, सगळ्यांना रेस्क्यू ऑपरेशन्समध्ये एक खूप चांगली ट्रेन्ड मॅनपॉवर आपल्या SANGLI जिल्ह्यात आणि SANGLI शहरात उपलब्ध होण्याची शक्यता आता आहे.
किती टीम किती आले?
दरवेळी पुराची परिस्थिती निर्माण झाल्यावर प्रश्न उद्भवतो तो नाल्यांचा. यावेळी नालेसफाई आणि बाकीचं जे काय अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यावर काय केलं आहे का?
हो, नाली सफाईबद्दल मगाशी जसं मी सूचना दिलो होतो की 85 नाले आहेत आपल्याकडे, त्यापैकी 82 नाले आपल्याला साफ करायचे होते. 3 नाले आता बांधकाम सुरू आहे. 82 पैकी मला वाटतं आहे की जवळजवळ 99% काम झालेलं आहे आणि त्यामध्ये जे बरेच अतिक्रमणचे विषय होते ज्याच्यासाठी आपल्याला नाले मोकळे मिळत नव्हते, त्यामध्ये पण महानगरपालिकेच्या वतीने चांगली कामगिरी करून नाले मोकळे करण्याची कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मैं इंस्पेक्टर GD Mahendra Singh Punia, 5 NDRF Poona से। हम लोग यहाँ 15 जून को यहाँ पर एनडीआरएफ की टीम लेकर के आए हैं, जिसमें 30 कुल जवान हैं टोटल। और हमने ये 18 तारीख से लेकर के और 21 तारीख तक एक डिजास्टर मैनेजमेंट एक प्लान बना करके एक प्रोग्राम रखा था, जिसमें ये जिला प्रशासन के और ये पुलिस प्रशासन और कॉरपोरेशन वगैरह के सभी कर्मचारी लोगों ने भाग लिया, जिसमें ये ट्रेनिंग दिया गया है कि फ्लड के दौरान हमें कम्युनिटी अवेयरनेस किया गया, जैसे फ्लड के दौरान कैसे कैसे आप जब तक लोकल प्रशासन आप तक पहुंचता है उससे पहले हम लोग कैसे लोगों को बचा सकते हैं, कैसे सर्वाइव कर सकते हैं। तो कम्युनिटी को जागरूक करने के लिए ये प्रोग्राम रखा गया है, जिसमें और ये हम प्री पोजिशनिंग प्लान प्रोग्राम है और डिप्लॉयमेंट है हमारा, जो 15 जून से लेकर के और 30 अगस्त 2024 तक यहाँ पर हम डिप्लॉयमेंट रहेंगे। तो किसी भी प्रकार की आपत्ति के दौरान हमारे पास में सभी प्रकार के संसाधन है, जिसमें बोट है, बिल्डिंग कोलैप्स हो गया या स्लाइड हो गया, उससे रिलेटेड सभी इक्विपमेंट्स से साथ सज्जित एक टीम है, जिसके हेड यहाँ पर जिला प्रशासन में कलेक्टर साहब रहते हैं, उनके अधीन हम यहाँ पर डिप्लॉयड हुए हैं। Thank you.
आपने अभी जहाँ पे बाढ़ का पहला पानी आ सकता है ऐसे जगह पे विजिट की है और कितनी जगह है? जिले में कौन कौन से जगह विजिट हुई है आपकी?
हाँ, वो चिन्हित किया है, अभी तक विजिट किया नहीं क्योंकि 15 को यहाँ पर आए हैं और 18 से फिर 21 तक ये हमारा डिजास्टर मैनेजमेंट का प्रोग्राम था ये। तो उसके बाद कलेक्टर साहब से कल मिले थे तो मीटिंग हुई है, तो वो जगह चिन्हित कर लिया गया है, जो जो स्लाइड वाली जगह, स्लाइडिंग जो विलेजेज है कुछ है, और उन जगह पे अभी 21 तारीख के बाद में वो विजिट का प्लान रखा गया है, जिसमें कलेक्टर साहब की तरफ से एक टीम जाएगी हमारे साथ में और हम लोग जिला प्रशासन के साथ में मिलकर के विजिट करेंगे।
Bureau report, SBN Marathi, Sangli.